तर विठ्ठल भक्तांसाठी भाजपाकडून एक खास भेट देण्यात आलेली आहे. विठ्ठल भक्तांसाठी भाजपाने विशेष रेल्वेची सुविधा दिलेली आहे. मुंबईहून फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये ही गाडी पंढरीला निघाली. या गाडीचं प्रस्थान झालं. भगवा झेंडा दाखवत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या गाडीचं प्रस्थान केलेलं आहे. मुंबईहून अनेक जण या रेल्वेने पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. अनेक भाविकांना 20-21 दिवसांचा पायी प्रवास करणं जमत नाही, मात्र त्यांना आपल्या विठुरायाचं दर्शन घेण्याची आणि खास आषाढी एकादशीच्या दिवशी दर्शन घेण्याची अतिशय तीव्र इच्छा असते. त्यासाठीच भाजपाकडून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मुंबईहून विशेष रेल्वे पंढरपूरसाठी मार्गस्थ झाली. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार सोबतच मंत्री मंगलप्रभात लोढा हे सर्वजण उपस्थित होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी रेल्वेला भगवा झेंडा दाखवला.
विठू माऊलीच्या दर्शनाकरता आसुसलेला एक एक वारकरी कशाही पद्धतीनं तिथे पोचता आलं पाहिजे हा प्रयत्न करतो. आणि त्याचवेळी आमच्या मुंबईमधला जो वारकरी आहे, जो कुठे नोकरी करतोय, कुठे व्यवसाय करतोय, छोटं मोठं काम करतोय, पण मनामध्ये मात्र पंढरीची आस आहे आणि त्याला वाटतं मला जाता येईल का, त्यांच्याकरता ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे की त्यांनाही विठुरायाचं दर्शन हे त्या ठिकाणी मिळालं पाहिजे.